नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की अर्णव आणि ईश्वरी या दोघांनी आता पावसामध्ये डान्स केलेला असतो. कोणाचीही पर्वा न करता अर्णवसुद्धा अक्षरशः लहान मुलांसारखा निरागसपणे त्यानेही पावसाचा आनंद घेतलेला असतो, कारण त्याला आज ईश्वरीचा सहवास मिळालेला असतो. त्यानेच तो खूप आनंदून गेलेला असतो. ऑलरेडी त्याचं ईश्वरीवरती मनापासून प्रेम असतं. तो पावसामध्ये भिजल्यानंतर दोघंही आता बोनेचा आधार घेत तिथे थांबलेले असतात. तेव्हा ईश्वरी म्हणते, सर खूप भिजलो होता सर, बास, इतकं आपण भिजलो की बास. त्यावरती तो म्हणतो, तूच तर मला म्हणाली ना, जे समोर आलं आहे आपल्या त्याचा मनमुरादपणे आनंद घ्यायचा, हे तूच तर मला शिकवलं ना, आणि आत्ता तूच हे म्हणतीयस, असं तो तिला म्हणतो. तो म्हणतो की आजचा पाऊस माझ्यासाठी खूपच स्पेशल होता, इतका स्पेशल होता की मी शब्दांमध्ये तुला सांगू शकत नाही आहे. तर तो पावसाचं पडणारं पाणी जे असतं ते स्वतःच्या उंजळीमध्ये धरतो आणि ईश्वरीच्या हातावरती देतो. तीही अतिशय प्रेमाने ते पावसाचं पाणी अर्णवच्या उंजळीमधून तिच्या हातामध्ये घेते. आता तीसुद्धा अर्णवकडे प्रेमाने पाहू लागलेली असते, कारण तिनेच अर्णवला शिकवलेलं असतं जे समोर आहे त्या प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्यायचा, मनमुरादपणे आनंद घ्यायचा, मग मागचा पुढचा कोणताही विचार करायचा नाही. ही शिकवण, या शिकवणीचा उजाळा त्याने पुन्हा एकदा दिलेला असतो अर्णव ईश्वरीला. उंजळीतलं पाणी त्याने तिच्या उंजळीत टाकलेलं असतं आणि म्हणतो स्पेशल पाऊस आहे. तर ईश्वरी ते पाणी त्याच्या तोंडावरती टाकते आणि म्हणते, सर इतका स्पेशल आहे का? तर दोघंही आता पुन्हा एकदा हसू लागतात आणि रोमॅन्टिक क्षण असे दोघांचे आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. ईश्वरीसुद्धा पुन्हा एकदा पावसामध्ये पडणाऱ्या पावसाच्या पाण्यामध्ये डान्स करू लागते. तर अर्णव आता थोडंफार तिला पाहून शांत झालेला असतो. तो त्याच्या चेहऱ्यावरती स्मित हास्य असतं आणि तो तिच्या जवळ येण्याचा प्रयत्न करत असतो. ईश्वरीचं याकडे लक्ष नसतं. अर्णव मनातल्या मनात म्हणतो, आजचा हा दिवस खूपच ग्रेटफुल होता, खूपच फॅन्टॅस्टिक होता, माझ्या लाईफमधला अनमेमोरेबल डे होता. या फिलिंग्स माझ्या ज्या ईश्वरीबद्दल आहेत त्या मी तिला आत्ता सांगू का की, परंतु ईश्वरी आता इकडे डान्स करत असते, पाहत असते. अर्णव आता तिच्याकडे जवळ येण्याचा प्रयत्न करत असतो, तिच्याकडे एक एक पाऊल पुढे टाकत येतो. तर लावण्याने हायर केलेल्या व्यक्तीसुद्धा आता यांचा हा ह्या निरागसपणा पाहून, लहान बाळांसारखा यांचा डान्स पाहून तो सुद्धा हसू लागलेला असतो. यांचा हा डान्स पाहून त्याचंसुद्धा मन चेंज झालेलं असतं. तर अर्णवच्या मनामध्ये आता प्रेमाची भावना जागृत झालेली असते. तो म्हणतो की ईश्वरीला मी आत्ताच सांगून टाकू का मी सिंदूरला that I love you so much. आता पाहूयात येणाऱ्या भागामध्ये अर्णव सांगणार आहे की नाही ते.